नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे आठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर जस्ट कामावरून आलोय, तर थोडं लवकरच आलो आज. तर क कंटाळा आला होता थोडासा, त्याच्यामुळे आलो निघून. तर म्हटलं उद्या फ्रेशमध्ये करू पुन्हा काम. तर आज थोडंसं लेझी झालो होतो. आज पावसाचं वातावरण पण झालं होतं थोडं फा थोडाफार पाऊस पडला काही काही ठिकाणी, काही ठिकाणी नाही पडला.
तुम्हाला खायला ठेवले.
तर आज आज आहे चिकन,
इथं पाहिजे
चिकनची भाजी. आता सगळं नवरात्र बिवरात्र सगळं संपले.
भात फोडून द्यायचे.
ते सुक्कं आहे का?
हा, तुम्हाला ठेवले जरा दीदीने खाल्ले.
हां,
बाळा दिले ते बाळा खात होता, तुम्ही दिले त्याला चॉकलेट.
इथं मसाला दळून घेतला आहे. आता भाजी करायची आहे. आणि बाजरीचं पीठ आणलं आहे.
त्याच मध्ये माझ्याकडे जास्त पीठ आहे, घेऊन जा म्हटलं. त्या मग थोडं त्यांना म्हटलं एक भाकरीच द्या आजच्या पुरते, काही एवढं रोज नाही खायचं.
हां, तर इथं बाजरीचं पीठ आणलं आहे.
त्यांना दिलं एवढं एवढं किती दिलं. काढून
तर या मित्रांनो मटण खायला, चिकन खायला. तर चिकन खातो आता. तुम्ही काय करते रे पोरांनो? पाकिट नाही घेऊ माझं आलं. काय खोटं खोटं बनवते? पान पराग, छोटा बच्चा पान पराग नाही खाता रे. ते बाय कागद खाऊ नको का. कोणता मसाला आहे?
धना पावडर
धणा पावडर कधी आणली आपण?
आताच आणलं नाही, आणाय गेले तेव्हा दहा रुपयाचे तिथूनच. त्या दिवशी नव्हते पनीरच्या भाजीला दोनदा. मसाला राहिले अजून टाकायचा मसाला.
एव्हरेस्ट चिकन मसाला
हम्म
बस होईल तेवढा.
एवढे मोठे मोठे दिले कातर.
मग बारीक करून घ्यायचे.
ते गर्दी राहते, ते लोक तिकडे राहते मग माणसं तिकडे सांगा मग येते का माणसं सांगायचं कसं कापायचं काय आपल्याला काय जसं दिलं तसं यायचं घेऊन.
तर आणि बघते पेपा पिग, पेपा पिग. Shivam पण इकडे बघतो पेपा पिग. तर Swiggy मध्ये जास्त अर्निंग झाली असती, पण थोडं लवकर आल्यामुळं कमी होईल झाली. पहिलं लॉक तोडून आलोय फक्त मी. तर माझे किती पंधरा ऑर्डर झाले होते, फक्त तीन ऑर्डर बाकी होते माझ्या दुसऱ्या लॉकला. मग दोनशे पंधरा रुपयाचा इन्सेंटिव्ह आला असता. तर शेव शेवटी आलोय आता घरी.
उद्या फ्रेशमध्ये मारू, कारण याची पण फ्लोटिंग फुल होत आली. तर मागची पंधराशे रुपये बाकी होती आणि आता आज पाच सहाशे रुपये आली. तर झोमॅटोची तर फुल झाली आहे, कारण झोमॅटोची आता भरायला माझ्याकडे टाईम नाही, कारण त्याचं रेंट द्यायचं होतं मला सकाळी, मग रेंट भरून टाकलं मी. आता नेमकी त्याची सगळी फो फ्लोटिंग खर्च होऊन गेली माझी झोमॅटोची. तर झोमॅटो आता दोन तीन दिवसांनीच मारू, तवर इकडली गोळा करून घेऊ. तर शिवम मागतोय गल्ल्यात पैसे टाकायला, तर त्याला दिले मी शंभर रुपये. तर कालपासून मागतोय, काल म्हणजे एक ह्या ह्या विकेंडमध्ये ना मी त्याला एकदा पण पैसे दिले नाही, तर आता आज दिले. नाही तर ना दररोज दोन विकेंड म्हणजे अगोदरच्या विकेंडमध्ये ना मी कंटिन्यू त्याला पैसे देत होतो, पण मागच्या एका विकेंडमध्ये ना थोडे पैशाचा प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळे तेव्हापासून दिलेच नाही. तर आता आज दिले त्याला, तर आज देतो शंभर रुपये टाकायला त्याला, म्हणजे तो खुश. त्याच्या बड्डेसाठी तो साचवतोय, त्याच्या बड्डेला ना सायकल घेणार आहे, तर त्याच्या बड्डेला सायकल घ्यायची त्याला, त्याच्यामुळं साचवतोय तो. आणि इकडे मसाले सांडवले आणि इकडे चिकन फायनल शिजतंय. तर शिवमचा गल्ला घेतो, दर टाक, तुझं नाही रे त्याला देतोय, तो झाला बड्डे. हे बाळाचा बड्डे, हे बाळाचा बड्डे का रे बाळा, किती साचले, घडी मारून देऊ का? नीट टाक फाटन, थांब थांब, गेले. वाव, खुश खुश झाला शिवम, शिवम खुश झाला. हे बाय इकडे काय पेपा पीक चालू आहे का? तर मित्रांनो आज दाखवतो किती अर्निंग झाली ती स्विगीमध्ये. तर पहिलंच लॉक तुटलं आहे, फक्त पाचशे रुपये अर्निंग झाली होती आणि सव्वाशे रुपये इन्सेंटिव्ह येईल, म्हणजे सव्वा सव्वा सहाशे रुपये येईल, म्हणजे तसे आठशे रुपये झाले असते माझे. अजून तीन ऑर्डर मारले असते ना, म्हणजे त्याचे वीस वीसच्या जर तीन ऑर्डर पडले असते ते साठ आणि पंच्याहत्तर इन्सेंटिव्ह, म्हणजे दोन एकशे रुपये तर कशी अर्निंग झाली असते. म्हणजे आठशे साडेआठशे होतात दोन लॉक तुटल्यावर, कधी कधी हजार पण होतात, लांबचे ऑर्डर असले ना तर हजार पण होतात. पण दाखवतो चला मी तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन. तर मित्रांनो इथं स्विगी स्विगी ॲप ओपन केलं आहे, तर बघू शकता आता संध्याकाळी सात रुपये ते पंधरा रुपये एक्स्ट्रा पर ऑर्डर मिळत आहे. तर सात रुपये एक्स्ट्रा सर्च पे सर्च पे मिळत आहे, म्हणजे वीस रुपयाची ऑर्डर असली तर सत्तावीस रुपये भेटणार आहे. तर इथं बघा माझी शिफ्ट चालूच आहे अजून, मी ऑफलाईन करून आलो आहे. तर सात ते अकराचा गिग होता माझा, तर इनकम्प्लीटमध्ये जाणार जो, कारण मी कॅन्सल पण करू शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही. कॅन्सल तरी कॅन्सल केलं तरी इन्सेंटिव्ह भेटतो स्विगीचं, हे मात्र भारी काम आहे. तसं झोमॅटोमध्ये कॅ कॅन्सल करता येत नाही, ती दोन तास अगोदर आपल्याला कॅन्सल करावं लागतं. ह्याचा तुमचं बुक असलं तरी कॅन्सल होतो. तर ही सिस्टीम भारी आहे याची स्विगीमधली. आणि हे बघा इथं तीन ऑर्डर मारायच्या होत्या, तीन ऑर्डर मारल्या असते लगेच दोनशे पंधराचा इन्सेंटिव्ह भेटला असता. तीनच ऑर्डर लागत होत्या, पण मी काय मारले नाही आता.
तसे झाले पण असते माझे साडेआठपर्यंत तीन ऑर्डर. तर बघू आता उद्या. आणि तेवीस ऑर्डरला तीनशे चाळीसचा इन्सेंटिव्ह आहे, सत्तावीस ऑर्डरला चारशे दहाचा आहे. तर झोमॅटो एकदम कमी इन्सेंटिव्ह देते माहिती आहे का. झोमॅटोचे वीस ऑर्डर करायचे आहे तेव्हा झोमॅटोला दोनशे रुपये भेटणार आहे. इथं बघा अठरा ऑर्डरला दोनशे पंधरा रुपये देऊ राहिले. आणि स्विगीला ऑर्डर जास्त असते झोमॅटोपेक्षा, तर स्विगी एकदम बेस्ट आहे. फक्त आता त्या दिवशी मला पॅनल्टी लावली, त्याच्यामुळे थोडा मूड ऑफ झाला आहे माझा. पण काही नाही, आता उद्या ॲडजस्ट याच्यात इन्सेंटिव्ह जाईन एकशे पंचवीस. तर अर्निंग बघू शकता, अर्निंगवर क्लिक केलं ना, ह्या हप्त्यात पहिलाच दिवस आहे माझा आणि पाचशे आठ रुपये अर्निंग झाली. तर वीस रुपये टिप भेटली होती मला, इथं बघू शकता. सकाळी मी थोडं लेट चालू केलं होतं, साडेनऊला लॉग इन केलं होतं आणि घरीच होतं.
काय
तर मी कामावर गेलो दहा एकोणचाळीसला, अकरा अडोतीसला वीसची ऑर्डर पडली, अकरा बावन्नला चव्वेचाळीसची, बारा तेहतीसला तीसची, बारा छप्पनला वीसची, एक छत्तीसला पंचवीसची, दोन अठराला बेचाळीसची.
दे ना, काय दे ना. बाळ्या तुझं ते हलून तुझं.
ही ऑर्डर मला नाही पडली आणि मला बॉम्बे नाका झोनमध्ये पाठवलं. तर ती सगळे बॉम्बे नाका झोनमधले ऑर्डर आहे बाकीच्या सगळ्या. फक्त संध्याकाळी इकडं पाठवलं होतं क्वालिटी फूडची, ही दिली. म्हटलं परत आता बॉम्बे नाक्याला पाठवायला बसले म्हणून मी ना गेलोच नाही परत. ही ऑर्डर दिली आणि घरी आलो सरळ. तर ही ऑर्डर डिलिव्हर केली मी सात सव्वा सातला डिलिव्हर केली आणि पंधरा अर्धा एक तास तिथंच थांबलो आणि मग घरी आलो. तर पाचशे पाचशे आठ रुपये झाले. शिवम आला इकडे. तर दोघं लय बडबड करते गावाचे, वचवच करते, किरकिर करते आहे ना रे तुम्ही. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.